नगरपरिषदेचे दुर्लक्ष, मोकाट जनावरांचा वाली कोण हा प्रश्न. रस्त्यावरील मोकाट जनावरे देतात अपघातास निमंत्रण. मूर्तिजापूर शहरात सर्वत्र रस्त्यांवर मोकाट जनावरांचा मुक्त संचार आढळतो. जागोजागी जनावरे कधी कळपाने तर कधी एकटी दुकटी फिरत असतात. शहरातील रस्त्यांवर आधीच अतिक्रमण असल्याने जनावरांचा संचार अपघाताला निमंत्रण देत आहे. असे असतानाही नगरपरिषद प्रशासन याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत आहे. मोकाट जनावरांना पकडून त्यांना कोंडवाड्यात टाकणे व जनावरांच्या मालकांकडून दंड वसूल करणे गरजेचे आहे. तसे केल्यास मोकाट जनावरांना अंकुश लावता येऊ शकतो. पण मोकाट जनावरांच्या मालकांवर कुठलीही कारवाई होत नसल्याने आणि जनावरांना पकडल्यास त्यांना ठेवण्याची कुठलीही व्यवस्था नसल्याने नगरपरिषद प्रशासन दुर्लक्ष करीत आहे. शहरात श्री छत्रपती शिवाजी महाराज चौक ते टांगा चौक हा शहरातील मुख्य मार्ग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, रेल्वे स्टेशन ते चिखली रोड, बसस्थानक ते कारंजा रोड, उषाताई तिडके कॉम्प्लेक्स समोरील मुख्य रहदारीच्या मार्गावर दिवसभर मोकाट जनावरे फिरत असतात. दुभाजकांवर उभे राहणे, दुभाजकांनाच रेटून बसणे, रस्त्यांच्या मधोमध उभे राहणे असे प्रकार जनावरे करीत असतात. शहरात आधीच वाहतुकीची कोंडी आहे, त्यातच अतिक्रमणही वाढले आहे. त्यामुळे रस्त्यावरील जनावरांचा संचार वाहन चालकांसाठी धोक्याचा ठरत आहे. जनावरे अन्नाच्या शोधात हातगाड्यांजवळ जातात, हातगाडी चालक हाकलतात, जनावरे रस्त्यावर सैरावैरा पडतात. त्यातच मोठमोठी कर्णकर्कश आवाजाची वाहने हॉर्न वाजवून जनावरांना दूर सारण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे गोंधळलेली जनावरे कधी वाहनांवर जाऊन धडकतात तर कधी रस्त्याच्या मधोमध उभी राहतात. अशावेळी वाहन चालकांना वाट काढणे कठीण जाते. शहरातील मुख्य मार्ग लहान दुभाजकांनी विभागला गेला आहे. वाहन चालक रस्ता ओलांडताना जनावरे तेथे उभी असल्यास वाहने एकमेकांवर आदळतात. हा सर्व प्रकार अपघातास निमंत्रण देणारा ठरत आहे. त्यामुळे जनावरांचा बंदोबस्त करणे गरजेचे आहे. या गांभीर्याकडे नगरपरिषद प्रशासनाने जातीने लक्ष घालून मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा, संबंधित जनावर मालकांवर दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी शहरातून होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी रुपाली लायबर.
मी चिखली गेटवरून आलो. माझं नाव संतोष चौधरी आहे. अं, येताना जसं आपल्या इथं भरपूर म्हणजे जनावर असे मोकाट बिकाट सुटलेलं आहे. अं, जसं या चिखली गेट हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर जसे कुत्रे जसे अंगावर धावून येते भरपूर आपल्या इथं भरपूर. अं, तसंच आपलं जसं प्रशासन आहे ते आपल्या इकडं काही लक्ष देऊन राहिले. काही जनावर भरपूर, जसं आंबेडकर पुतळ्यापाशी भरपूर जनावर आता बी आहे भरपूर.